मी आता लिओनियामध्ये आहे आणि मी या सगळ्यांबरोबर एक मनाचा श्लोक म्हणते. सदा सर्वदा
सदा सर्वदा
प्रीती रामी धरावी.
प्रीती रामी धरावी.
सुखाची स्वये
सुखाची स्वये
सांडी जीवी करावी.
सांजे जावी करावी.
सांडी जीवी करावी.
सांड जीवी करावी.
देहे दुःखते
देहे दुःखते
सुख मानित जावे.
सुख मानीच जावे.
विवेके सदा
विवेके सदा
सस्वरूपी भरावे.
सस्वरूपी सरावे.
जय जय रघुवीर समर्थ.
जय जय रघुवीर समर्थ.
जय जय रघुवीर समर्थ.
जय जय रघुवीर समर्थ.
आपका नाम? हाँ, जोर से बोलो. पद्मश्री. आपका?
प्रवलिका.
प्रवलिका.
गायत्री.
गायत्री.
राजू.
राजू.
प्रीतम.
प्रीतम.
कृष्णा.
कृष्णा. इन सब के साथ यांच्या सगळ्यांच्या बरोबर मी हा मनाचा श्लोक म्हटलाय. जय जय रघुवीर समर्थ.
जय जय रघुवीर समर्थ.